नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं swami seva marg या यूट्यूब चॅनलवर. स्वामी भक्तांनो, स्वामी समर्थ महाराजांच्या कृपेने आशीर्वादाने तुमच्या सर्व इच्छा आकांक्षा महाराज पूर्ण करोत आणि तुमचा आजचा दिवस सुखात आनंदात जावो हीच मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या रथसप्तमी या विषयीच्या व्हिडिओला सुरुवात करते. 15 जानेवारी 2026 वार रविवार या दिवशी आलेली आहे रथसप्तमी. उद्या रथसप्तमीला दूध ऊतू घालू नये, फायदा होणार नाही, कारण ह्या दोन वस्तू घातल्याशिवाय पुण्य मिळत नाही. रथसप्तमीला दूध ऊतू घालण्याची एक परंपरा आहे, प्रथा आहे आणि धार्मिक मान्यतानुसार, शास्त्रानुसार जर रथसप्तमीला आपण आपल्या घरामध्ये दूध ऊतू घातलं तर याचं अगणित पुण्य आणि फळे आपल्या पदरात पडत असतं. तसं रथसप्तमी हा जो दिवस आहे तो सूर्यदेवाला समर्पित असतो आणि सूर्यदेवाची पूजा, आराधना, सेवा ही आपल्या घरामध्ये होत असते. जसे पौष महिन्यातील रविवार पूजाचं पुण्य मिळतं, त्याचप्रमाणे रथसप्तमीचं सुद्धा पुण्य त्यापेक्षाही जास्त आपल्याला मिळत असतं. म्हणून तर या रथसप्तमीला कोणी लहानी सक्रात, धाकटी सक्रातसुद्धा म्हणून रथसप्तमी हा दिवस ओळखला जातो. आणि त्याचबरोबर रथसप्तमीला सूर्यनमस्कारसुद्धा घातले जातात, कारण हा सूर्यनमस्कार दिन आहे या दिवशी. त्यामुळे आपल्याला आवर्जून सूर्याचे नमस्कार करायचे आहेत. त्यामुळे आपल्या शरीरसुद्धा चांगलं राहील आणि आपल्या आरोग्यासाठी सुद्धा हा दिवस सूर्याची उपासना करण्यासाठी महत्त्वाचा मानला जातो. कारण पृथ्वी तलावर जो दिसणारा देव आहे आपल्याला साक्षात, तो म्हणजे सूर्यदेव. आणि सूर्यदेवाच्या समोर बसून आपण जर सूर्यनमस्कार काढले, सूर्याला अर्घ्य दिले, तर याचंसुद्धा फळ आपल्याला सूर्यदेव देत असतात. आणि सूर्यदेवाची कृपा आशीर्वाद जर आपल्याला मिळाले तर आपल्या जीवनाचं सार्थक झाल्याशिवाय राहत नसतं. म्हणून तर आपल्याला रथसप्तमीच्या दिवशी घरातील, कुटुंबातील सर्व व्यक्तींनीच लवकर उठावे आणि 8च्या अगोदर सूर्याला अर्घ्य द्यावे. आता सूर्याला अर्घ्य देताना आपल्याला एक तांब्याभर पाणी लागणार आहे. तांब्याचा तांब्या किंवा पितळेचा तांब्या, कुठलाही एक तांब्या घ्या, स्वच्छ आणि पवित्र एक तांब्या घ्यायचा. त्यामध्ये तुम्हाला पाणी, हळदी, कुंकू, अक्षदा आणि न चुकता त्यामध्ये थोडेसे तीळ घालायचे आहेत. कारण रथसप्तमीला जसं संक्रांतीला तिळाचं महत्त्व असतं, त्याचप्रमाणे रथसप्तमीला सुद्धा तिळाचं अतिशय असं महत्त्व असतं. म्हणून त्या पाण्यामध्ये सुद्धा तीळ, त्या पाण्याने सूर्यदेवाला अर्घ्य द्यावे. हे सकाळी 8च्या अगोदर आणि त्यानंतर सूर्यनमस्कारसुद्धा आपल्याला करायचे आहेत. आता या दिवशी जी सूर्याची उपासना, घराघरामध्ये सूर्याची पूजा केली जाते. सूर्यदेवाची पूजा करण्याच्या वेगवेगळ्या प्रथा आणि परंपरा प्रत्येक राज्यामध्ये आहेत. प्रत्येक जिल्हा बदलला, गाव बदललं की त्या प्रथाही बदलल्या जातात.
तर कुठे सूर्यदेवाच्या रांगोळीने प्रतिमा काढतात, रथामध्ये सूर्यदेव काढले जातात, तर कुठे सूर्यदेवाची प्रतिमा मांडून समोर पाटावर त्याची पूजा केली जाते. आपल्या इकडे जशी प्रथा आहे तशी करायची, पण दूध उतू घालताना ही गोष्ट लक्षात ठेवा की आपल्याला दुधामध्ये ह्या दोन गोष्टी, दोन वस्तू घातल्याशिवाय दूध उतू घालण्याचं फळ हे आपल्याला मिळत नसतं. कारण दूध या दिवशी का उतू घालायचं असतं, तर दूध उतू घातल्याच्या नंतर ते दूध पूर्ण उतू द्यायचं असतं आणि ते अग्नीमध्ये त्याचे दूध उतू जाऊन पडल्याच्या नंतर म्हणजे अग्नीला नैवेद्य हा पोहोचतो आणि अग्नीद्वारे सर्व देवी देवतांना, सूर्यदेवाला हा नैवेद्य पोहोचला जातो. कारण अग्निदेवतामध्ये जे काही टाकाल आपण अग्नीमध्ये ते सर्व देवी देवतापर्यंत पोहोचत असतं. म्हणून तर हा जो दिवस आहे तो अत्यंत महत्त्वाचा मानला जातो दुधाला उतू घालण्यासाठी. आता दूध उतू घालण्यासाठी आपल्याला एक मातीचं भांडं लागत असतं, म्हणजे मातीचं तुम्ही एखादं बोळकं टाईप जरी घेतलं तरी चालेल. मग तुमच्याकडे हवन असेल तर तुम्ही हवनामध्ये दूध उतू घालू शकता किंवा तुम्ही तव्यावर किंवा एखाद्या भांड्यात पण आपण दूध उतू घालू शकतो. पण दुधाचे थेंब हे उतू गेल्याच्या नंतर अग्नीवर पडावं म्हणून आपण एखादा हवन किंवा आपल्या अंगणामध्ये किंवा घरामध्ये असा जाळ करावा आणि ज्यांच्याकडे चूल आहे तर चुलीवर सुद्धा दूध आपण ओतू घालू शकतो. तर चुलीमध्ये किंवा चुलीवर तुम्हाला ज्या भांड्यात ठेवता येईल त्या भांड्यामध्ये तुम्ही दूध घालायचं आहे. अगोदर त्या भांड्याची पूजा करून घ्यायची आणि त्यानंतर त्यामध्ये कच्चं दूध घालायचं, गरम दूध परत ओतू घालायचं नाही, कच्चं दूध घालायचं, टाकायचं त्यामध्ये आणि त्यानंतर त्या भांड्यामध्ये आपल्याला आवर्जून ह्या दोन वस्तू घालायच्या आहेत आणि या दोन वस्तू घातल्याशिवाय दूध घरात ओतू घालणे त्याचं पुण्य आपल्याला मिळत नसतं. देवी देवतापर्यंत हा दुधाचा नैवेद्य हा पोचत नसतो. तर त्या दोन वस्तू म्हणजे साखर आणि तीळ आपल्याला घालायचे आहेत, कारण रथसप्तमीला विशेष असं महत्त्व तिळाचं असतं. म्हणून तर या दुधामध्ये जर तुम्ही तीळ नाही घातले तर ते दूध ओतू घालूनही फायदा होणार नाही. आणि त्याचबरोबर कुठलंही दूध किंवा नैवेद्याचा तो पदार्थ असतो तो जर गोड असेल तरच आपल्याला त्याचं पुण्य हे मिळत असतं. म्हणून आपण देवांना नैवेद्य दाखवत आहोत, त्यामुळे त्यामध्ये थोडी साखर पण आपल्याला घालायची आहे. मग हे दूध ओतू घातलेलं आपण सर्वांनीच आपल्या घरामध्ये जे शिल्लक भांड्यात राहतं दूध ते सर्वांनीच आपल्या घरामधील व्यक्तीने त्याचा प्रसाद म्हणून घ्यावा. कारण हे जे दूध ओतू घातल्याची जी परंपरा आहे ना, प्रथा आहे ना, खरंच अतिशय अशी चांगली प्रथा आहे. कारण अग्निद्वारे सर्व देवी देवतापर्यंत हा नैवेद्य आपल्याकडून पोहोचत असतो, तोही दुधाचा. आणि सूर्यदेवाला सुद्धा त्याच्या वाफ आपल्या जात असतात, कारण सूर्यदेव हा आकाशात दिसणारा देव आहे आपल्याला दिवसभर. मग दिवसभरातून आपण हे दूध कधीही 4 वाजण्याच्या अगोदरपर्यंत, दुपारच्या 4 वाजण्याच्या अगोदर आपण हे दूध उतू घालू शकतो. तर याचबरोबर सूर्यदेवाची पूजा, कुणाची संक्रांत जर राहिली असेल तर या दिवशी संक्रांत करण्याची परंपरा आहे. हळदी कुंकू ठेवायसाठी हा दिवस सुद्धा महत्त्वाचा मानला जातो. आणि त्याचबरोबर या दिवशी वाण देणे आणि घेणे याही दोन गोष्टी केल्या जातात. कारण हा जो दिवस आहे रथसप्तमी, हा दिवस अत्यंत महत्त्वाचा दिवस मानला जातो. या दिवशीसुद्धा एकमेकाला तिळगुळ हे दिलं जातं, कारण याला धाकटी संक्रांत म्हणजे लहानी संक्रांत या नावाने सुद्धा संबोधलं जातं. तर अशा प्रकारे आपल्याला आपल्या घरामध्ये ह्या दोन वस्तू घालूनच दूध ओतू घालायचं आहे, कारण ह्या दोन वस्तू दुधात टाकल्याशिवाय तुम्हाला दूध उतू घालूनही फायदा होणार नाही. जे काही पुण्य मिळणार आहे, जे काही देवापर्यंत तो नैवेद्य पोहोचणार आहे, त्याचंसुद्धा फळ आपल्या पदरात पडत नाही. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल, अद्याप चॅनलला पहिले सबस्क्राईब केलं नसेल तरच चॅनलला सबस्क्राईब करा, कारण जेव्हा केव्हा मी असे नवीन माहितीपूर्ण व्हिडिओ माझ्या चॅनलवर अपलोड करेल त्यावेळेला त्याचं नोटिफिकेशन हे तुम्हाला अगोदर मिळेल आणि तुम्ही माझा एकही व्हिडिओ मिस करणार नाही. तर चला असो, भेटूया पुन्हा अशाच एका नवीन माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.